सातपूर परिसरातील श्रमिक नगरमधील कडेपठार चौक व विश्वकर्मा मंदिर परिसरात आज पहाटे दोन वाजेच्या सुमारास तीन टवाळखोरांनी सात वाहनांची तोडफोड करून नुकसान केले आहे. कडेपठार चौकमधील रहिवासी अनिल राजबशी, सागर पाटील, भाऊसाहेब आहिरे, लक्ष्मी साळवे तसेच विश्वकर्मा मंदिर परिसरातील पांचाळ, विकी कांबळे व दिनेश वाघ यांच्या वाहनांचे नुकसान झाले आहे. सातपूर पोलिसांनी घटनेचा तपास करून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून या परिसरात अशा घटना नेहमीच होत असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केला आहे. घटनास्थळी आमदार सीमा हिरे, मनपाचे माजी सभागृह नेते दिनकर पाटील, सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील, दिनकर कांडेकर, कल्पेश कांडेकर, दशरथ पाटील यांनी पाहणी करून नागरिकांशी चर्चा केली. तसेच घाबरून न जाता तक्रार करून अन्यायाविरोधात उभे राहण्याचे आवाहन त्यांनी केले.
सातपूर विभाग श्रमिक नगर भागामध्ये ही एक पहिलीच वेळ नाही आहे. अनेक वेळा श्रमिक नगर भागामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीचे अट्टल गुन्हेगार या गोरगरिबांच्या नेहमी गाड्या फोडतात. आज या सगळ्या गरिबांच्याच गाड्या आहेत, तिकडे दहा बारा गाड्या फोडल्या. हे नेहमी घडतंय. हे घडू नये त्यासाठी पोलिसांनी जर कडक कारवाई केली या गुन्हेगारांवर, जे गुन्हेगार पोचतात त्यांच्यावरही जर कारवाई केली तर निश्चितपणे याला आळा बसेल. आणि यांची धिंड काढली पाहिजे, यांना सोडलं नाही पाहिजे, यांना जामीन मंजूर नाही झाले पाहिजे. आत्ताच आम्ही दहा मिनिट पोलीस मोनिका राऊत मॅडमशी बोललो,
मोनिका राऊत नलवडेंचा पी I. हा न
त्यांशी पण बोललो आणि त्यांना सांगितलं या का जे गुन्हेगार आहे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे वारंवार घडतंय, आजच नाही, किती वेळा गाड्या फोडल्या, श्रमिक नगरमध्येच फोडतात. तर ह्या गुन्हेगारांवर कारवाई करा, माझी विनंती आहे पोलिसांना. आम्ही दर दोन महिन्याला इकडे पत्रक वाटतोय की या गुन्हेगारांवर पाच तर खून झाले या भागामध्ये, याला कोण पोचतो या गुन्हेगारांना, अट्टल गुन्हेगारांना कोण पोचतो, यांना कोण मदत करतो, हे सुद्धा तपास झाला पाहिजे. आणि गोरगरिबांना गो जनता घाबरून गेलेली आहे, भयभीत झालेली आहे, त्यांना असं वाटतं इथं राहावं का नाही आता, अशा पद्धतीचं वातावरण या भागामध्ये झालेलं आहे. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
पी आय साहेबांना, माननीय नलावडे साहेबांना या गुंडांवर कारवाई करा, जनतेला न्याय द्या. जनता भयभीत झालेली आहे, जनतेने कोणाकडे जावा असा प्रश्न पडतो.
पावणे बाराच्या दरम्यान तिघं मुलं टू व्हीलर गाडीवरती आले. त्यांच्या हातात दांडे कोयते होते आणि ते दांडे कोयते घेऊन ते काही संबंध नसताना, कोणाचा काही संबंध नसताना, कोणाशी वैर नसताना, कोणाशी भांडण नसताना फक्त दहशत करायची म्हणून दहशत करायची म्हणून त्यांनी काय केलं, जेवढ्या पण गाड्या अंधारात लागतात किंवा ज्या गाड्या रस्त्यावर फिरतात त्या पोरांना रस्त्यावरती काल पोरांनाही मारलं. एम I D सीतनं काल आपल्या इथं खूप मोठ्या प्रमाणात M I D C M I D सीत खूप पोरं आहे, ते रस्त्यानी र- रात्रीचं ये जात ये जा करतात, रात्री बारा वाजता ये जा करतात. हे पोरं काय करतात, त्यांना पकडतात, त्यांना लूटमार करतात, त्यां त्यांना कोयत्यांचा दांड्यांचा धाक दाखवतात, त्यांच्याकडनं पैसे गो- पैसे वगैरे गोळा करतात आणि गोरगरिबां जनतेच्या अशाच गाड्या फोडत राहतात. आता आमचीसुद्धा गाडी फोडलेली आणि काल रात्रीसुद्धा यांनी हेच केलं. काल रात्री पण हे दांडे आणि कोयते घेऊन फिरत होते. पोलीस असून सुद्धा पोलिसांचं म्हणजे म्हणजे भीतीच राहिली नाही कोणाला, पोलिसांची भीतीच नाही राहिली. पोलिसांना फोन पण केला तर पोलीस फक्त टाईमवर आले का बघतो बघता, पण काहीच करत नाही. ते गाड्या फोडता, दोन चार आठ दिवसात पंधरा दिवसात म, जामीनवरती सुटून जातात, परत त्यांचा आहे तो मात चालून जातो. वैयक्तिक ह्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे आणि ह्या पोरांना कमीत कमी वर्ष सहा महिने तरी जेलमधून सोडलं नाही पाहिजे. यांच्या घरच्यांकडनं गाड्या ज्या फोडल्या त्या गाड्या गाड्यांची भरपाई पण यांच्या घरच्यांकडनंच घेतली पाहिजे. हा, ह्यांनी गाड्या फोडायच्या, हे दोन जेलला जातील, दोन पाच महिन्यांनी सुटून येतील आणि नंतरून गाड्यांचा खर्च हा आम्हालाच भरावा लागतो, आमच्या गाड्या फुटता म्हणून. यांच्या घरच्यांनीच आम्हाला गाड्यांचा खर्च पण दिला पाहिजे आणि ह्या पोरांवरती कडक कारवाई पण झाली पाहिजे.
मोबाईल चोरी होतात घरात. रात्र रात्रभर जर कोणी एकटं जर आलं त्या मुलांना मारहाण होती, गाड्या फोडल्या जात्या. सा साधारण कुटुंबातील हे व्यक्ती यांना या गल्लीत राहण्याची मुश्किल झालेली. श्रमिक नगरमध्ये वारंवार असं झाल्यामुळे सर्वांच्या मनात अशी भीती निर्माण झालेली आहे. तरी कृपा करून या परिसरामध्ये सर्वांनी काळजी घ्यावी ही मी विनंती करते.
माहीत झालं नाही तर माझ्या मुलांनी बघितलं नसतं तर या गाड्यांचं काही माहीत झालं नसतं आम्हाला. मुलगा माझा त्यांच्या मागं धावला सुद्धा, त्यांच्या हातात कोयते दांडे होते. मुलगा धावला तर ते तिन्ही मुलं गाडीवर निघून गेले. एवढेच बोलते.
दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.